नमस्कार, मी राजेंद्र फिरोदिया, माझी धर्मपत्नी संगीता फिरोदिया, राहणार सातारा परिसर, आमदार रोड, रणजित नगर. मी गेली 24 वर्ष झाली आमदार रोडला राहतोय. रणजित नगरमध्ये घर बांधलंय. त्यावेळेस मी पूर्ण सामासिक अंतर सोडून नियमाप्रमाणे घर बांधलेलं आहे ग्रामपंचायतमध्ये असताना सुद्धा. परंतु आता महानगरपालिकामध्ये आमचा भाग कन्वर्ट झाला आहे 2016पासून. तेव्हापासून महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतरही सातारा देवळाई परिसरामध्ये अतिक्रमण बेफाम चालू आहे. त्याच्यावरती कुठेही कारवाई झालेली दिसत नाही. परंतु माझ्या शेजारी श्री भागीनाथ कटार यांनी गेले 4 महिन्यापूर्वी बांधकाम सुरू केलं आणि त्यांनी सामासिक अंतर न सोडता वरती गॅलरी काढली, ती माझ्या सामासिक अंतरापर्यंत. मी त्यांना विनंती केली, साहेब एवढं सामासिक अंतर सोडा, जेणेकरून आपल्याला भविष्यामध्ये व्हेंटिलेशन राहील, हवेशीर राहील आणि कुठली दुर्घटना घडली तर आपल्याला एरिया घरामध्ये शिरकाव करायला जागा राहील. आता गेल्या आठवड्यामध्येच आपल्या संभाजीनगरमध्ये एक गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. त्या ठिकाणी वसाहतीमध्ये जायला जागा नाही आहे. एवढ्या समोर दुर्घटना घडतायत आणि एक नागरिक जागृत करतोय महानगरपालिकेला की सामाजिक अंतर सोडा, सामाजिक अंतर अतिक्रमण होतंय, त्याच्यावरती कारवाई करा. परंतु 2 महिने होऊन गेले, ना महानगरपालिकेने ॲक्शन घेतली, ना समोरच्या पार्टीने काम थांबवलं, ना सामाजिक अंतर तोडलं गेलं. परंतु मी गेली 2 महिन्यापासून चकरा मारून परेशान आहे. श्री बिराळे साहेब, झोन क्रमांक 8, सविताताई सोनवणे, नंतर वाहुळे साहेब यांना सर्वांना भेटून प्रत्येकांच्या फॉलोअप घेऊन आतापर्यंत त्यांनी आम्हाला आश्वासनच दिले, परंतु कारवाई कुठली झालेली नाही आहे. आम्ही 23 तारखेला उपोषण शासनाच्या विनंतीवरून स्थगित केलं होतं, पण त्यांना अल्टिमेट दिलं होतं. त्या अल्टिमेट नंतर आज आम्ही परत बसायला आम्हाला महानगरपालिकेने भाग पाडलेलं आहे. परंतु आज जोपर्यंत आम्हाला इथून न्याय मिळत नाही तोपर्यंत मी पती पत्नी इथून हलणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. शासनाने लवकरात लवकर याच्यावरती कारवाई करून आम्हाला पती पत्नीला न्याय द्यावा, ही माझी नम्र विनंती. माझं नाव राजेंद्र फिरोदिया, रणजित नगर, आमदार रोड, संभाजीनगर.